घनकचरा व्यवस्थापन कर व थकीत मालमत्ता करावरील दंड व व्याज शंभर टक्के माफ करण्याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून करमाळा नगरपालिका मुख्याधिकारी यांना निवेदन. सदरच्या निवेदनात असे म्हटले आहे की, करमाळा शहरात नगरपालिका मालकीच्या व्यापारी गाळ्यांमध्ये शहरासह ग्रामीण भागातील अनेक सुशिक्षित बेकार युवकांनी उद्योगधंद्यासाठी भाडे करारावर गाडे घेतलेले आहेत. मात्र तीन ते चार वर्षांपासून कोरोना, दुष्काळ, अतिवृष्टी यामुळे सर्वच बाजारपेठा थंडावल्या होत्या. अशा परिस्थितीत देखील गाळेधारक नगरपालिकेचे भाडे भरून सहकार्य करत आहेत. मात्र थकीत मालमत्ता कर व त्यावरील दंड व व्याजामुळे गाळेधारकांचे कंबरडे मोडले आहे. आवाच्या सव्वा आकारणीमुळे शहरातील बहुतांश गाळेधारकांनी हा मालमत्ता कर थकवला आहे. तसेच सर्वसामान्य नागरिकांना देखील हा कर भरणे अवघड झाले आहे. त्यामुळे अनेक नागरिकांकडे देखील नगरपालिकेची घनकचरा व्यवस्थापन कराची थकबाकी वाढलेली आहे. तरी व्यावसायिकांसह सर्वसामान्य नागरिकांच्या मागणीचा सहानुभूतीपूर्वक विचार करून थकीत मालमत्ता कर व दंड व्याज संपूर्ण माफ करण्यासाठी तात्काळ शासन दरबारी पाठपुरावा करावा व निर्णय होईपर्यंत थकीत मालमत्ता कराची वसुली करू नये, अशा प्रकारची विनंती करमाळा नगरपालिकेकडे करण्यात आलेली आहे. पुढे असेही म्हटले आहे की, योग्य ती कारवाई न झाल्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून पालिकेसमोर धरणे आंदोलन केले जाईल, याची नोंद घ्यावी. तरी सदरचे निवेदन देतेवेळी शिवसेना जिल्हाप्रमुख शाहूदादा फरतडे यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आलेले आहे. यावेळी उपस्थिती संजय शिंदे शहर प्रमुख, उपशहर प्रमुख पंकज परदेशी, संजय भालेराव, युवासेना उपशहर प्रमुख कल्पेश राक्षे, गाळेधारक संतोष वायकर, लहू पवार, नितीन जगताप, इक्बाल शेख, अस्लम शिकलकर, दत्तात्रय जगदाळे आदी जण उपस्थित होते.
दादा, कशा संदर्भात अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं निवेदन करमाळा नगरपालिकेला दिलेलं आहे?
परिस्थिती गेल्या चार पाच वर्षापासूनची आहे. कोरोना पिरियड गेला, दुष्काळी परिस्थिती गेली. अशा वेळेस काय झालं, लोकांना घरपट्टी भरणं, व्यवहार आणि सगळा व्यवहार बंद असल्यामुळे घरपट्टी भरणं, त्या पट्टीवरील जी इतर कर, शिक्षण कर असेल, व्यवसाय कर असेल, अं, स्वच्छता कर असेल, पाणी पाणीपट्टीचा कर असेल, दिवाबत्ती कर असेल सार्वजनिकचा, हा कर थकबाकीत राहिला. आणि या परिस्थिती आजही सरकारने काय केलं, त्याच्यावर दंड आणि व्याज असे दुहेरी अं, झालं. म्हणजे शंभर रुपये कर असेल तर शंभर रुपये दंड झालाय, अजून त्याच्यावर पंचवीस रुपये व्याज झाले. म्हणजे मूळ ह्याच्यापेक्षा ती बाकीचाच मसाला जास्त होऊन गेलाय. आमचं म्हणणं असं आहे की ती लोकांना भरणं शक्यच नाही आणि त्याच्यामुळे आमच्याकडची येणे बाकी अशी मोठी रक्कम दिसते.
तर ह्या गोष्टीतनं जर बाहेर निघायचं असेल, नगरपालिकेला सुद्धा स्वतःला फंड काही कलेक्ट करायचं असेल तर दोघालाही सोपं असणारी गोष्ट आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्या मुख्याधिकाऱ्यांनी ही योजना राबवली की ते वरचा दंड आणि व्याज रक्कम कमी करायची, तर त्या दृष्टीने ह्या सुद्धा नगरपालिकेने ती व्यवस्था केली पाहिजे आणि लोकांनी कर भरण्यात त्यांना सवलत दिली पाहिजे, जेणेकरून लोक त्या करातून मुक्त होतील आणि नगरपालिकेला ती फायदा होईल. अशा तऱ्हेची मागणी करण्यासाठी आम्ही आज मुख्याधिकारी साहेबांना भेटलो आणि मुख्याधिकारी साहेबांनी आज त्या संदर्भात वरिष्ठाशी संपर्क करून शंभर टक्के त्याच्यावर विचार करून आम्ही तुमच्यासारखं निर्णय घेऊ अशा तऱ्हेचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
काय वाटतं आता जे आपण मागणी केलेली आहे त्या मागणीचा सारासार विचार करू.
सारासार विचार जर होईल असं तर वाटतं, पण समजा चुकून आता मार्च एंडचे दोन तीन दिवस आहेत, ह्यानंतर झालंच नाही अशा तऱ्हेची गोष्ट, तर संपूर्ण करमाळा तालुक्यातल्या नागरिकांना शहरातील शहरातील नागरिकांना बरोबर घेऊन आम्ही मोठं आंदोलन करू.
शहरातील आम्ही नगरपालिकेवर आंदोलन करू आणि विषय चांगला आहे त्यासाठी आम्ही भांडत राहणार.
हाच विषय नाही, आणखी आणखी विषय आहेत. आता काही लोकांनी पैसे भरलेत काही लोकांकडे, म्हणजे त्याचे, तर त्या लोकांना काही त्याची पावत्या दिल्या गेलेल्या नाहीत, पावत्या दिलेल्या नाहीत, असे काही काही विषय आहेत.
अं, नगरपालिकेची घरपट्टी भरलेली पण त्याची रीतसर पावती मिळालेली नाही.
तर तो सुद्धा विषय आम्ही परत एकदा येऊन साहेबांसंग त्यांचे विषय चालू असल्यामुळे आम्हाला पूर्ण विषय बोलता आला नाही, पण मूळ आमचा मागणीचा विषय त्यांनी ती मान्य केल्यामुळे आम्ही आणखी एकदा येऊन साहेबांना भेटू आणि तो संदर्भ आम्ही लक्षात आणून देऊ.
किती प्रमाणात थकबाकी आहे आणि कशा कशाची थकबाकी अं, सांगण्यात आलेली आहे किंवा आपण तशा निवेदनात काय तसं नमूद केलेलं आहे?
मिळकत करावर जे दंड व्याज लावलेला आहे, म्हणजे सगळे कर, मग त्यातले सहा सात पद्धतीचे कर असतात, व्यवसाय कर असतो, शिक्षण कर असतो, घन कचरा व्यवस्थापन कर असतो, म्हणजे ही रोजगार हमी कर असतो, वृक्ष कर असतो, म्हणजे अशा तऱ्हेचे जे सगळे कर आहेत हे कर थकबाकीत, अग्निशमन कर ही सगळे थकबाकी झालेले, ही सगळे करावर लागलेला दंड आणि व्याज ही माफ झालं पाहिजे, अशा तऱ्हेची मागणी आहे आमची.
रोजगार हमी, पानपट्टी.
अं, दादा, कर हा दरवर्षी जर भरला तर निदान अं, त्याचं अशा प्रकारे जी बोजा आहे तो चढणार नाही, परंतु नगरपालिकेनं तो वसूल केलेला नाही दरवर्षी का नागरिकांनी तो भरलेला आहे?
नगरपालिकेने सुद्धा वसूल करताना थोडीशी हे केली, पण मधला पिरियड जो गेला म्हणजे कोरोना पिरियड मध्ये, कोरोना पिरियड मध्ये बाहेरच लोकांना रोजगार नव्हता आणि बाहेर पडायची पंचायत होती, त्या टायमाला
करापेक्षा दंड आणि ते जास्त वाढल्यामुळे रकमा वाढल्या आहेत. लाखाच्या पटीत, दीड लाखाच्या पटीत काय रकमा गेलेल्या आहेत त्या भरणं आता व्यापाऱ्यांना आणि अं, नागरिकांना
रकमा वाढलेल्या त्या, हा कुणालाच ते शक्य नाही.
किती प्रमाणात आहे तरी काय?
आकडेवारी सांगता येईल नाही, पण एका एका माणसाकडे लाख लाख रुपये सुद्धा अं, थकबाकी झाली आणि घरगुती लोकांकडे सुद्धा पन्नास हजार साठ हजाराच्या वरच्या अं, कर्जपट्टी लावलेली आणि त्याचे व्याज आणि दंडाच्या रकमा वाढल्या.
सत्तर टक्क्याच्या आसपास कर आहे, ते थकबाकीतलं कर आहे,
व्याज आणि दंड जरी माफ केला तरी ही रक्कम अगदी क- कमी प्रमाणात होईल.
कमी प्रमाणात होती. ओके, धन्यवाद.